बुदीहाळमध्ये रात्रीत फोडली सहा घरे, चार लाखांचा मुद्देमाल लंपास, नागरिकांत घबराट. बुदिहाळ येथे मंगळवारी मध्यरात्री चोरट्यांनी सहा घरे फोडून रोख रकमेसह सोने व सुमारे तीन ते चार लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. एकाच रात्रीत सहा घरे फोडल्याने नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, सुशीला चिंगळे या गावी गेल्याने त्यांचे घर बंद होते. चोरट्यांनी त्यांचे बंद घर फोडून दोन तोळ्याचा लक्ष्मीहार व अर्धा तोळ्याच्या दोन अंगठ्या असे एकूण अडीच तोळ्याचे सोने व पाच हजार रुपये लंपास केले. त्यानंतर संजय संकपाळ यांच्या घरातील L E D T V, home theatre, doctor Niwas Patil यांच्या दवाखान्यातील वाफेचे मशीन, प्रवीण किवंडे यांच्या घरातील पाच हजार रुपये लंपास केले. दादासाहेब जत्राटे यांचे घर फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला, पण हातीच काही न लागल्याने चोरट्यांनी तेथून पलायन केले. निलेश माने यांचा जनावरांच्या घराचा दरवाजा तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याची उपनिरीक्षक शिवराज नायकवडी यांनी पाहणी करून पंचनामा केला. पोलिसांनी रात्रीची गस्त सुरू ठेवावी, अशी मागणी नागरिकांतून होत आहे.